नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. सर्वसामान्य अमेरिकन माणूस या वे या निवडणुकीमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्या बाजूने उभा राहिला आणि त्यांनी जो बायडेन असेल किंवा कमला हॅरिस यांच्या उमेदवारीचा कडाडून विरोध केलेला आपण बघितला. संपूर्ण अमेरिकेमध्ये एक लाट पसरलेली होती. डोनाल्ड ट्रम्प केवळ इलेक्टोरल व्होट्सनी जिंकले नाही, तर ते पॉप्युलर व्होटने जिंकले. म्हणजे राज्यवार जी मतं मिळतात त्याच्यामध्ये ट्रम्प यांना जास्त मतं मिळाली. म्हणजे एका राज्याची अठ्ठेचाळीस मतं आपल्या महाराष्ट्रात कशी असतात, गुजरातची सव्वीस असतात, अशी करून दोनशे बहात्तर मतं मिळवून तर ते राष्ट्राध्यक्ष झालेच. म्हणजे काही राज्यात त्यांना ती मतं मिळाली नाहीत, काही मध्ये मिळाली, पण एकंदरीत संपूर्ण देशामध्ये किती मतं मिळाली ट्रम्प यांना, आणि म्हणजे सगळ्या मतांची बेरीज केली तरी देखील ट्रम्प यांची मतं जास्त होतात. तेव्हा <clears throat> Trump यांना मत देणारे कोण लोक होते ह्याचा आता विचार केला करायची गरज आली. कारण आतापर्यंत ट्रॅडिशनली म्हणजे पारंपरिक रीतीने ज्याला आपण म्हणतो की डेमोक्रॅटिक पक्ष जो होता तो म्हणजे नावानुसार लोकशाहीवादी आणि सर्वसामान्य माणसांच्या जवळ, मग तो इन्क्लुझिव्ह, त्याच्यामध्ये सर्व पंथ जाती येऊ शकत होत्या. रिपब्लिकन पक्षामध्ये थोडं असं होतं की जास्त करून हे श्वेतवर्णीय लोक होते, ख्रिश्चन होते, त्याच्यात इतर धर्माचे लोक तुम्हाला क्वचितच दिसले असतील. हल्ली हल्लीच्या काळामध्ये थोडे आलेले दिसतात, पण तो पक्षाचा रंग बदलल्यानंतर आलेत. डेमोक्रॅट पक्षाचं मात्र उलट झालं. डेमोक्रॅट पक्षाची प्रतिमा जी आहे ती एक श्रीमंतांची प्रतिमा, म्हणजे श्रीमंतांचा पक्ष अशी एक प्रतिमा बनत गेली. त्याचं कारण असं की त्यांचे जे अध्वर्यू म्हणून वावरणारे नेते होते त्यांची एकंदरीत राहण्याची स्टाईल असेल किंवा पैसा कमवण्याची वृत्ती असेल, ह्या सगळ्यामधून डेमोक्रॅट पक्ष हा गरिबांपासून दूर जात जाताना दिसला. आता हे केवळ तिथेच थांबलं नाही, तर त्यांची धोरणं सुद्धा गरिबांच्या मुळावर आघात करणारी ठरली. व्हेरॅज तुम्ही रिपब्लिकन पक्षाचा विचार कराल तर त्यांच्यामध्ये सुद्धा मोठे लोक आहेत. आता एक मोठी टर्म म्हणून आपल्याला सांगितले जाते की हा काय ट्रम्प ह्यांचं सरकार म्हणजे ऑलिगार्क्सचं सरकार आहे. ऑलिगार्क्सचं सरकार म्हणजे काय, तर यशस्वी बिझनेसमन जे आहेत ते या सरकारमध्ये आहेत आणि बिझनेसमन हे सरकार चालवणार आहेत, त्याचा आणि सर्वसामान्य जनतेचा काही संबंध नाही. ते सर्वसामान्य जनतेच्या हिताचे प्रश्न घेणार नाहीत, हातामध्ये, ते सोडवणार नाहीत. त्यांना काळजी आहे ती त्यांना पाठिंबा देणाऱ्या मोठ्या मोठ्या उद्योगपतींची. तेव्हा हे उद्योगपतींचं सरकार आहे. जसे ते राहुल गांधी म्हणतात ना, एक्झॅक्ट तोच टूलकिट तशीच्या तशी आहे बघा. जे टूलकिट अमेरिकेत आहे तेच भारतामध्ये आहे. ते काय म्हणतात, राहुल गांधी काय म्हणतात, ये सूट बूट की सरकार है. आठवत असेल तुम्हाला, सूट बूट की सरकार आहे. तसं ते तिकडे काय सांगतात की हे सगळे अतिश्रीमंत लोक एकत्र आलेले आहेत रिपब्लिकन पार्टीमध्ये आणि ते पक्ष चालवणे, त्यांना गरिबांची काही कणव नाही, चिंताही नाही, काही त्यांची काळजी नाही, ते त्यांच्यासाठी काही करू इच्छित नाहीत. दुसरं काय, तर हे लोक काय, तर राफेलमध्ये पैसा पैसा खाल्ला, अदानींकडून पैसा खाल्ला. अदानींचं तर नाव पहिल्या पहिल्यांदा तर अंबानी अदानी अंबानी अदानी चाललं होतं. मग असं म्हणतात की अंबानींनी आपलं नाव वगळून घेतलं त्याच्यातून. कसं वगळून घेतलं मला विचारू नका, कारण मोठे मोठे उद्योगपती जे असतात ते फक्त मोदींच्या बाजूला होते. ते एकदा काँग्रेसच्या बाजूला गेले की मग ते मोठे उद्योगपती नसतात, ते क्रांतिकारी उद्योगपती होतात. तर इथे आता अदानींनी काय अशी सेटलमेंट केली नसावी बहुतेक, कारण त्यांच्या नावावर अजूनही ठणाणा चाललेला आहे. तीच परिस्थिती अमेरिकेमध्ये आहे. म्हणजे आजच्या घडीला इलॉन मस्कचं नाव मोठ्या मोठ्यांनी मोठ्या मोठ्यांनी ओरडून सांगायचं, पण त्या शपथविधीत तुम्ही बघितलं असेल मस्कच्या बाजूलाच गुगलचे सीईओ सुंदर पिचई सुद्धा होते. सुंदर पिचईंबाबत तुम्ही कधी अशी बोंबाबोंब ऐकलीत का हो? ऐकणारच नाही तुम्ही, तुम्हाला कधी ऐकूच येणार नाही. कारण हे दोन दगडांवरती पाय ठेवणारी माणसं सुद्धा आता तिथे पोचली आहेत आणि यांच्यासारखी सुद्धा माणसं आहेत. मूळ आक्षेप काय आहे, तर हे श्रीमंत जे आहेत त्यांना जे फायद्याचं असेल ते निर्णय आता ट्रम्प सरकार घेणार आहे. हा अजेंडा तयार झालेला आहे. म्हणजे अजेंडा नाही, हा नॅरेटिव्ह तयार झाला आहे. सॉरी, नॅरेटिव्ह म्हणजे काय, तर एक कथानक लिहायचं. म्हणजे पूर्वीच्या काळी आपले कादंबरीकार होते ना सगळे, काय ह ना आपटे असतील, फडके असतील, ते एखाद्या मुलीविषयी लिहायचं, तिचा अगदी छान घरामधला जन्म, मग तिचे आई वडील तिच्यावर संस्कार करतात, मग ती एक कॉलेजमध्ये जाणारी असते आणि ती कशी बॅडमिंटन खेळते, अभ्यासात हुशार वगैरे वगैरे वगैरे, मग ती कोणाच्या प्रेमात पडते आणि पुढे काय होतं, अशी सगळी कथानक ते आपल्याला वाचायला आवडतं. असे कथानक लिहिणारे आता नवे पत्रकार तयार झालेले आहेत, किंवा कदाचित ते सोरोसचे जे लोक आहेत ना तेच ते कथानक लिहितात, खाली पत्रकारांकडे पाठवतात आणि पत्रकार जसंच्या तसं ते छापत असतात. तर हे कथानक बनवणारी जी माणसं आहेत त्यांचा आपल्या वर्णनशैलीवरती अतिशय विश्वास आहे आणि म्हणून त्यांना नॅरेटिव्ह बनवणारी माणसं लागतात. तसा आताचा नॅरेटिव्ह काय आहे, तर ट्रम्पचं सरकार हे श्रीमंतांचं सरकार आहे, ते उद्योगपती चालवणार आहेत, त्यांना गरिबांची काही किंमत नाहीये अमेरिकेमधल्या. चांगली गोष्ट आहे. आणि हे ह्यांचे हे गरीब कुठे आहेत हे ह्यांना विचारलं तर ह्यांना माहिती नाही. आणि ते गरीब झाले कसे, ते गरीब झाले कसे असं विचारलं तर तेही त्यांना माहिती नसेल.
ते गरीब झाले कारण अमेरिकेने बेसुमार कर्ज उभी केली, बेसुमार कर्ज उभी केली. अमेरिकेसारखा देश काय I am F आणि वर्ल्ड बँकेकडे जात नाही कर्ज घेण्यासाठी, तो मार्केटमध्ये उभा राहतो आणि तिथे कर्जरोखे काढतो. ते कर्जरोखे जे आहेत ते अमेरिकेची ऐपत बघून, तिचं सामर्थ्य बघून ते कर्जरोखे बाहेरचे देश सुद्धा विकत घेतात, कारण त्यांना सुद्धा आजपर्यंत खात्री होती की आपला पैसा इथे सुरक्षित आहे. मी जर का उद्या शंभर डॉलर टाकले तर मला व्याजासकट पाच वर्षांनी माझे माझे पैसे मिळतील आणि तोपर्यंत डॉलरची किंमतही जास्त झालेली असेल. त्यामुळे त्यांना एक प्रकारचा एक आश्वस्त होते लोक, म्हणून ते कर्जरोखे घेत होते. आज परिस्थिती काय आली आहे बघा की आता कर्जाची जी लिमिट आहे त्या बाहेर जाणाऱ्या जॅनेट येलेन यांनी सांगितलं की इथून पुढे अमेरिकन सरकार कर्ज घे उभारू शकणार नाही कारण त्याची लिमिट संपलेली आहे. आता ती लिमिट जी आहे, जर का डोनाल्ड ट्रम्प सरकारला परत कर्जरोखे काढायचे झाले तर आधी ती जी लिमिट आहे ती वाढवावी लागेल. ती वाढवायची म्हणजे हे बोंब मारणार, सरकार कर्जबाजारी झालं हो, दिवाळखोर झालं हो. आपण तुमच्या काळामध्ये काय झालं ह्याचा हिशोब कुठेही दिला जात नाही. याचं कारण असं, एका मागून एक एका मागून एक युद्ध छेडत राहायचं आणि मग तिथे एका बाजूवरती निर्बंध लावायचे, दुसऱ्या बाजूला काय करायचं, युद्ध सामग्री पाठवायची. ती युद्ध सामग्री पाठवायची म्हणजे काय, मग त्याच्यासाठी आम्ही हे युद्ध लढण्यासाठी युक्रेनला आम्ही आर्थिक मदत पाठवलेली आहे. ती आर्थिक मदत नसतेच मुळी, युक्रेननी ते पैसे परत करावेत अशी अपेक्षा असते. आणि मग पण तो तर विकत घेतो, मग विकत त्याच्याकडे ज्याच्याकडे पैसेच नाहीत तो विकत कसे घेणार? ते अमेरिकन सरकार ते युक्रेनला पाठवतं आणि युक्रेन काय करतं तर अमेरिकन कंपन्यांकडून शस्त्रास्त्र खरेदी करतो. म्हणजेच हा पैसा अमेरिकेच्या तिजोरीतून काढायचा आणि तो शस्त्रास्त्र निर्मात्यांच्या घशात घालायचा. हा उद्योग चालू होता. शस्त्रास्त्र खरेदी आणि युद्ध हा एक प्रकार झाला. अशा प्र किती प्रकारे तिजोरीवरती डल्ले मारले गेलेले आहेत त्याची आपल्याला गणना करता येणार नाही मित्रांनो. अगदी साधी गोष्ट तुम्हाला सांगते की आजच्या घडीला डोनाल्ड ट्रम्प म्हणजे अगदी त्यांनी प्रचार मोहिमेमध्ये सुद्धा सांगितलं की सरकार हे कार्यक्षमरित्या चालवण्याची गरज आहे. ह्याचाच अर्थ असा की तिथे अनेक कर्मचारी नेमले गेलेले आहेत ज्यांना काहीही काम नाहीये, बिना कामाचे बसतात, महिन्यातून एक दिवस तिकडे येतात आणि मग त्यांचा सगळा खर्च जो आहे तो सरकार, मी असं आता ऐकलं की जवळजवळ सरकारच्या ताब्यात असलेली जी काही आस्थापना आहेत ती आस्थापना त्याच्यातली पन्नास टक्के जागा डोनाल्ड ट्रम्प सरकार हे एकतर विकून टाकणार आहे किंवा ते भाड्याने देणार आहे. कारण जर का कर्मचारीच नसतील तिथे ये यायलाच कोण, घरी बसून काम करतो म्हणतात. घरी बसून तुम्ही आठ तास काम करता की चार तास करता की तीन तास करता ते बघणार कोण, असा प्रश्न आहे. आणि त्यांच्यावरती कुठलंही आजवर बंधन नव्हतं, तेव्हा आता प्रत्येकाने ऑफिसमध्ये आलं पाहिजे असा दंडक लावला गेलेला आहे. ते काय काम करतात हे इथून पुढे सिद्ध होईल, ते झालं तर त्यांची नोकरी राहील, अन्यथा ती नोकरी जाणार आहे. अशा प्रकारे सरकारचा जो पैसा वाया गेला. तिसरे उदाहरण मी दिलं होतं तुम्हाला, जेंडर चेंज, त्याची जी ऑपरेशन्स केली गेली त्या ऑपरेशन्सचा पैसा कोणाला मिळाला? संपूर्ण मेडिकल इंडस्ट्रीला मिळाला. हेल्थ केअरला म्हणू आपण, हेल्थ केअर इंडस्ट्रीला दोनशे पन्नास बिलियन डॉलर एवढा खर्च होत होता या ऑपरे केवळ या ऑपरेशन्सवरती. तो कोणाच्या खिशात जात होता, कोणाच्या खिशात जात होता, सगळं शोधून काढायला पाहिजे. ते काहीतरी पवनचक्क्या उभ्या केल्या, त्या पवनचक्क्या कशासाठी उभ्या केल्या? तो वा त्याच्यातून येणारी ऊर्जा ही अमेरिकेसारख्या देशाला पुरेशी होती का, ह्याचं कुठेही भान नाहीये, कुठेही भान नाहीये. आणि मग पेट्रोल, साधी गोष्ट आहे, ऑइल, तुम्ही संपूर्ण अमेरिका, सगळेजण म्हणतात की अमेरिका तेलाचं राजकारण करते. तेलाचं राजकारण कोण नाही करत? तेलाचं राजकारण रशिया नाही करत, सौदी अरेबिया नाही करत, कुवेट नाही करत की युरोप नाही करत. प्रत्येकाला तेलाचं राजकारण करावं लागतं, कारण तेल ही एक आज प्राथमिक गरज बनलेली आहे आणि ती काही केवळ तुमच्या वाहनामध्ये इंधन टाकण्यासाठी नसते. तुम्ही ज्या वेळेला क्रूड ऑइल असतं, खनिज तेल, हे तुम्ही प्रोसेस करता, त्याच्यामधून अनेक बाय प्रॉडक्ट्स निघतात आणि ही सगळी रसायनं जी आहेत ती केमिकल इंडस्ट्रीमध्ये वापरली जातात. त्यामुळे खनिज तेल म्हणजे इंधन असा सरळ हिशोब लावू नका. खनिज तेल अनेक विविध गोष्टींसाठी वापरलं जातं आणि त्या अत्यंत बेसिक गोष्टी असतात ज्याच्यावरती हा सगळा डोलारा कारखानदारीचा आज उभा आहे. आपले तुमचे तुम्हाला आणि मला जी अनेक उत्पादनं मिळतात त्याच्यामध्ये ते खनिज तेल आणि त्याच्यातून निघालेली ही बाय प्रॉडक्ट्स वापरली असतात, ती नसती तर ते प्रॉडक्ट बनलं पण नसतं. तेव्हा अमेरिकेकडे तेल तर भरपूर आहे, अमेरिकेकडे गॅस सुद्धा भरपूर आहे, पण तो ड्रिलिंग करायचा नाही. कारण काय, तर ड्रिलिंग कुठे करायचं तर मध्यपूर्वेत करायचं. त्यांचं तेल एकदा काय ते उपसून घ्या, आपलं तेल तसंच ठेवा आणि मग ते लोक पाय त्यांचा आळवा घालणार, ते म्हणणार नाही आम्ही एवढंच प्रोडक्शन करतो, कारण त्यांनाही इंटरेस्ट आहे, त्यांना माहिती आहे त्यांचं संपूर्ण उत्पन्न जर का तेलावरती अवलंबून आहे तर तेलाचे भाव कसे चढते राहतील अशाच दृष्टीने ते निर्णय घेतात. तेलाचे भाव उतरवायचे असतील तर काय करायला पाहिजे? मार्केटमध्ये जेव्हा पुरवठा जास्त होईल, म्हणजे ग्राहक आलं आपणच विचार करू, समजा तुम्हाला पाच किलो साखर पाहिजे, तुम्ही एका वाण्याकडे गेलात, दुसऱ्याकडे गेलात, तिसऱ्याकडे गेलात, सगळ्यांनी सांगितलं साखर संपली, कारण त्यांनी आणूनच ठेवलेली नाहीये. पाचवा वाणी त्याला माहिती आहे की ह्यांच्या कोणाकडे साखर नाही, तेव्हा जो नॉर्मल भाव आहे काय समजा तीस रुपये चाळीस रुपये किलो, तर तो शंभर रुपये किलो सांगेल तुम्हाला, कारण तुम्हाला आज गरज आहे आणि तुम्हाला ती साखर घ्यायचीच आहे, पण तुम्हाला दुसरीकडे कुठे मिळत नाही, तेव्हा तुम्हाला ती साखर चढ्या भावाने घ्यायला लागते. पण ज्या वेळेला मार्केटमध्ये सर्व दुकानांमध्ये साखर जर का उपलब्ध झाली तर तिचे भाव वर जाऊ शकणार नाहीत. आत्ताच्या घडीला गेल्या चार वर्षामध्ये युक्रेन युद्धामुळे रशियाचा जो तेलाचा पुरवठा होता तो थांबवला गेला पूर्णपणे, आणि हा थांबवला गेल्यामुळे युरोप तर डब्यातच गेलेला आहे, पूर्ण आर्थिक डबघाईला आलेले सगळे देश आहेत, कारण त्यांना आज चढ्या पैशांनी तेल विकत घ्यावं लागतंय. ते कोणाकडून घेतायत? ते रशियाकडून घेऊ शकत नाहीत, मग आपण ते आणतो, प्रक्रिया करतो आणि युरोपला देतो, पण या सगळ्या भागामध्ये त्यांना पैसे जास्त द्यावे लागतायत. असा आतबट्ट्याचा व्यवहार आहे. हीच परिस्थिती अमेरिकेमध्ये आहे. अमेरिकेमध्ये सुद्धा एकंदरीतच तुम्ही जर का एक दहा वर्षापूर्वी गेला असाल, पंधरा वर्षापूर्वी गेला असाल तर वस्तूंचे जे भाव होते ते आज उरलेले नाहीयेत. अवाच्या सव्वा महागाई वाढलेली आहे. आणि ज्याला म्हणतात ना मीटिंग बोथ एंड्स टुगेदर म्हणतात तसं, म्हणजे जमा खर्चाचा ताळमेळ बसवता येत नाही लोकांना. मला जर का तीन हजार रुपयेच मिळत आहेत तर मी जगू कशी हा प्रश्न आहे. कारण तुम्हाला जर का एखाद्या सिटीमध्ये राहायचं असेल, त्यांच्या शहरात राहायचं असेल तर काहीतरी एक मिनिमम खर्च आहे, किमान खर्च करावा लागतो. तुम्हाला घर तर भाड्याने घ्यावं लागतंय, तुम्हाला खाण्यापिण्याच्या वस्तू आणायला लागतायत, तुम्हाला तुमच्या घरून उठून तुमच्या कामाच्या जागी जाण्यासाठी खर्च आहे आणि त्याच्यासाठी गॅस वापरला जातो, पेट्रोल वापरलं जातंय, तुमचं खाणं पिणं आहे, तुमच्या इतर सगळ्या सोयी सुविधा आहेत. तुमच्या घरामध्ये जर का फॅमिली असेल, लहान मुलं असतील तर त्यांच्या वेगळ्या सोयी सुविधा आहेत, तुमचे स्वतःचा वैद्यकीय खर्च आहे, सेवा तुम्हाला कधी लागली तर. तेव्हा हे सगळं जर का तीन हजार डॉलर मध्ये समजा मला मिळत असेल, हे तीन हजार डॉलर मध्ये त्यांना आज भागवता भागवता नाकी नऊ आलेला आहे. कारण काय, तर ही झालेली महागाई. आणि ही सगळी महागाई दोन कारणामुळे झाली. एक म्हणजे कोविड, कोविडच्या साथीमध्ये जगामधल्या प्रत्येक देशाला एक आर्थिक फटका बसला, आणि दुसरं आहे ते युक्रेनचं युद्ध. मित्रांनो, हा फरक जो आहे तो तुम्हाला कदाचित जाणवणार नाही, कारण भारतामध्ये आपल्यापर्यंत त्याचे दुष्परिणाम आले नाही. आपण या सगळ्यातून एक वेगळी वाट काढली. मोदींनी थेट रशियाकडून तेल घेतलं आणि अमेरिकेने सांगितलेलं आहे की साठ बॅरलच्या खाली तुम्ही तेल घेता कामा नये म्हणून तंबी दिलेली होती. सिक्स्टी डॉलर्स ए बॅरल ह्याच्या खाली दर असता कामा नये. तुम्ही कोण ठरवणार? रशियाने आपल्याला माझ्या अंदाजाने पंचेचाळीस डॉलरनी दिलं, आपल्यासाठी तो सौदा चांगला होता. साठ डॉलर कुठे, पंचेचाळीस डॉलर कुठे? लाखो बॅरलचं तेल लागतंय केवळ भारतासाठी नाही तर भारताने आयात केलं, प्रक्रिया केली आणि युरोपला सुद्धा विकलं, त्यात पैसाही कमवला. पण हा दोष कोणाचा आहे? दोष तुमचा आहे. दोष तुमचा आहे, कारण तुम्ही तेलाचं मार्केट जे आहे ते अशा तऱ्हेने दाबलं. म्हणजे तो कारण काय, तर तेल कंपन्यांचा फायदा व्हावा म्हणून. दुसरा काय आपण तुम्ही म्हणणार, जसा शस्त्रास्त्र खरेदी लोकांचा फायदा बनवून दिला त्याच्यामधून निर्मात्यांचा, इथे तेल कंपन्यांचा फायदा बनवून दिला तुम्ही. पण तुम्हाला आपली सामान्य जनता काय भोग भोगते आहे त्याच्याशी तुमचं कर्तव्य राहिलेलं नव्हतं आणि हे स्वतःला डेमोक्रॅट पार्टी मिळवून म्हणून घेतात, हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. भारतामध्ये आपल्याला हे जाणवलं नाही कारण मोदींनी त्याच्यामधून मार्ग शोधून काढला. परंतु म्हणून आज तुमचा आर्थिक विकास होताना निदान दिसतोय. कागदोपत्री प्रत्येकाला मानावं लागतं की भारतीय अर्थव्यवस्था ही एकमेव अर्थव्यवस्था आहे जगातली ज्याच्यावरती आज विश्वास टाकता येतो. अमेरिकन अर्थव्यवस्थेवरचा विश्वास आता कमी कमी होत चाललाय, त्याच्यामध्ये सुधारणा झाली नाही तर ही परिस्थिती अधिकाधिक अवघड होईल. हेही आपल्याला आर्थिक निर्बंध घालून ठेवले रशियावरती. रशियावरती निर्बंध घालून ठेवल्यानंतर संपूर्ण जगामध्ये जे खळबळ झाली, म्हणजे केवळ तेलाचा पुरवठा नव्हे तर इतरही वस्तूंचा, मी समजा रशियाकडून खरेदी करत असले तर निर्बंध माझ्यावरतीही लागले गेले. मग माझ्याकडून जो कोणी खरेदी करत होता त्याला माझ्याकडून खरेदी करता येईना, त्याला दुसरीकडे जायला पाहिजे, असं ते दुष्टचक्र होतं. आणि ह्याच्यामधून एक विपन्न अवस्था जी आहे ती अमेरिकेतल्या सामान्य जनतेला भोगावी लागत होती. आता ह्याच्यामधून पर्याय काढायचा तर ट्रम्प यांनी drill baby drill, drill baby drill अशी घोषणा दिलेली. याचा अर्थ असा की तेलाचं उत्पादन वाढवा, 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 थांबू नका, थांबू नका. कारण तेल जर का अमेरिकेने काढलं तर अमेरिका त्यांना उत्पन्नाचा सोर्स पाहिजे आहे, ट्रम्पना उत्पन्न पाहिजे आहे आणि ते उत्पन्न अमेरिकेकडे जे आहे ते विकूनच तुम्हाला मिळणार आहे. तुमच्याकडे काय आहे? तुमच्याकडे जर का तेल असेल तर त्याचं उत्खनन करायला पाहिजे, ते काढून त्याच्यावर प्रक्रिया करून लोकांना पाठवलं पाहिजे. ते तुम्ही थांबवलं ह्याचा अर्थ असा की तुम्ही तुमच्या देशामध्ये संकट आणलं, आर्थिक संकट आणलं. दुसरीकडे त्यांनी युद्ध थांबवलेली आहेत, म्हणजे तो खर्च बंद झाला.
सरकारमधला अनावश्यक खर्च बंद झाला. अशा तऱ्हेने उत्पादन वाढवण्यासाठी म्हणून जे केलेलं आहे त्याच्यामधून जो माल बाजारपेठेमध्ये येईल त्यातून तेलाचे भाव जागतिक दरा स्तरावरती सुद्धा उतरतील, केवळ अमेरिकेत नाही तर तिथे सुद्धा उतरतील. फायदा सर्वांचाच आहे, लक्षात घ्या तुम्ही, पण तो करून द्यायचा नव्हता. का? तर तुमच्यावरती आर्थिक संकट यावं अशाच पद्धतीने पावलं टाकली जात होती. आजच्या घडीला जेव्हा ट्रम्प म्हणतात ड्रिल बेबी ड्रिल, त्याचा अर्थ समजून घ्या की त्यांना केवळ आपलं उत्पादन वाढवायचं असं नाही. उत्पादन जेव्हा वाढतं त्यावेळेला नोकऱ्याही वाढतात, लक्षात घ्या, रोजगार निर्माण होतो. जर का तेल स्वस्त झालं तर तोच अमेरिकन माणूस जो आहे तो त्याच्याकडे जो पैसा वाचेल तो पैसा दुसऱ्या गोष्टींसाठी खर्च करेल, त्या विकत घेण्यासाठी, त्याचीही विक्री वाढते. तेव्हा हे एक चक्र जे आहे त्याला गती देण्यासाठी म्हणून तेलाचं उत्पादन वाढवा असं ट्रम्प यांनी सांगितलेलं आहे. आणि हीच पद्धत असते. परवाच्या त्या मला वाटतं त्यांनी आज ट्विट केलेलं आहे की दोन दिवसच मला झाले सत्तेवर येऊन, परंतु या दोन दिवसामध्ये अमेरिकेकडे सहा ट्रिलियन डॉलर्सची गुंतवणूक करू म्हणून आश्वासनं आलेली आहेत, प्रपोजल आलेली आहेत आणि ती प्रपोजल्स आम्ही घेऊन पुढे जातो आहोत. सहा ट्रिलियन डॉलर्स, ज्या जी इकॉनॉमी असं म्हणतात की सत्तावीस ट्रिलियनची, त्याच्या पंचवीस टक्के हिस्सा जर का आज दोन दिवसामध्ये एवढी आश्वासनं आली असतील तर इथून पुढे आणखी किती येतील ह्याचा विचार करा. अशा पद्धतीने जेव्हा गुंतवणूक देशामध्ये येते त्यावेळेला काय होतं, त्यावेळेला रोजगार वाढतो, रोजगाराच्या संधी वाढतात, लोकांना पैसा मिळू शकतो आणि अर्थव्यवस्थेला एक प्रकारची चालना. जे मोदींनी इथे केलं ते आता ट्रम्प तुम्हाला तिथे करताना दिसतायत. तिसरी गोष्ट, त्यांनी एनर्जीवरती पण भर दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये जो काही गुंतवणूक होणार आहे त्या लोकांना सांगितलंय तुमची एनर्जी तुम्ही तयार करा. तेव्हा न्यूक्लिअर एनर्जी हा एक फार मोठा परवलीचा शब्द होणार आहे. ते त्या एनर्जी सोर्समधून बाहेर पडलेले आहेत, क्लायमेट चेंजमधून ते बाहेर पडलेले आहेत डोनाल्ड ट्रम्प. तेव्हा त्यांना आता त्यांच्या देशामध्ये ऊर्जा निर्मिती जी आहे त्याच्यावरती लक्ष केंद्रित करता येईल. तेव्हा अशा पद्धतीने ही पावलं असतात की ज्या म्हणजे साधी गोष्ट आहे, तुम्हाला तीन हजार रुपये पगार असेल आणि तुमचा खर्च तुम्हाला दिसतंय की मला छत्तीसशे डॉलरचा खर्च करायला पाहिजे आहे, सहाशे डॉलर तुम्ही कुठून आणणार? एक तर तुम्ही उत्पादन तुमचं उत्पन्न वाढवा, नाहीतर मग तुमचा खर्च तीन हजार आहे तो चोवीसशे करा, म्हणजे तुमचं तीन हजारात भागायला लागेल. दोनच उपाय असतात. तेव्हा आपला खर्च कमी करणं आणि आपलं उत्पन्न वाढवणं या दोन्ही गोष्टी जेव्हा ट्रम्प यांनी पहिल्या दोन दिवसात मार्गी लावलेल्या दिसतात, सुरुवात होईल त्याची, ही साधी सुरुवात आहे. इथून पुढे आणखी काय येणार आहे हे आपल्याला बघता येईल. तेव्हा ट्रम्प महागाई कशी कमी करणार म्हणून नाकं मुरडणारे जे लोक होते त्यांच्यासाठी हे उत्तर आहे, हे लक्षात ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.